श्री गणेशा गिरवला. त्यानंतर ना आळंदीत कुस्तीसाठी सरावाला आला दिनेश गुंड सरांकडे. काही दिवस तिथेही सराव केला शिवराजनं आणि त्यानंतर ना आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सरावाला आला अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवार यांच्याकडे. नोंद घ्या सगळ्यांनी. कब्जा घेतला शिवराजनं. सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे आहे. स्पॉन्सर सुद्धा म्हणत असतील गाड्या. काय तब्येत आहे. खरोखर राहुल शेठ पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा कौतुक करावं तेवढं थोडा. पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान घेतलेलं आणि एक चांगलं मैदान आपण मिरजगावला यशस्वी केलेला. खरोखर सगळ्यांनी राहुल शेठसाठी, वैभवसाठी टाळ्या करा सगळ्यांनी. आणि असंच मैदान ते प्रत्येक वर्षी घेणार आहेत असा संकल्प केलेला. रोपवाटिका केलेली, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. एक चाक लावतोय. प्रत्येक जण मैदानामध्ये फिरताय. तानाजी भाऊ असतील, दादोसाहेब असतील, निलेश भाऊ घायवळ असतील, त्यांचंही नियोजन चाललेलं आहे. आणि एकेरी का संपलेल्या कुस्तीत शिवराज राक्षे विजय झालेला.